नमस्कार. एकनाथ शिंदेंची गरज संपली आहे का? ते बाजूला व्हावेत असा प्रयत्न होतोय का? उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी शिंदेंना पुढे आणले आणि आता शिंदेंना संपवण्यासाठी नवा उदय पुढे होईल, असे वक्तव्य काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केले होते. यावर पुढे उदय सामंत यांनी पलटवार देखील केला. दरम्यानच्या काळात एकनाथ शिंदे नाराज असल्याचेही म्हटले जात होते. तेव्हा शिंदेच्या सेनेमध्ये दोन गट पडल्याच्या चर्चांना उधाण आले होते. गटबाजीच्या चर्चेवर आता शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी स्पष्टीकरण दिले आहे. ते म्हणाले, शिवसेनेमध्ये गटबाजीचा कुठलाही विषय नाही. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे आहेत. त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही काम करत आहोत. गटबाजीचा विषय नाही. आमचा गट एकच, शिंदेसाहेब आणि धनुष्यबाण. येत्या तेरा फेब्रुवारीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा नाशिकला आभार दौरा असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. शिवसेनेमधील गटबाजीच्या मुद्द्यामुळे राजकारण तापले होते. काही दिवसांपूर्वी विजय वडेट्टीवार यांनी एकनाथ शिंदेंना संपवण्यासाठी नवा उदय पुढे होईल, असे विधान केले होते. त्यावरून उदय सामंत यांनी वडेट्टीवार यांच्यावर हल्लाबोल केला होता. विजय वडेट्टीवार हे स्वतःचा प्रस्ताव एकनाथ शिंदेंकडे घेऊन गेले होते. त्यांना कुणामार्फत फोन गेला, कोणाशी चर्चा झाली याची माहिती माझ्याकडे आहे, असे विधान सामंत यांनी केले आहे. वडेट्टीवार यांच्या वक्तव्यानंतर उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत, उपनेत्या सुषमा अंधारे यांनी देखील या प्रकरणावर प्रतिक्रिया दिल्या होत्या. त्यामुळे शिंदे गटामध्ये दोन गट निर्माण झाले आहेत. गटबाजी सुरू आहे अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. उदय सामंत यांच्यानंतर आता दादा भुसे यांनी शिंदे सेनेत सर्व काही आलबेल असल्याचे संकेत दिले आहेत.